गणपती बाप्पा.
दिला.
थांबा एक मिनिट.
ग्लो असं ग्लो
काय घेता? प्रणयला ड्रेस घेता का? प्रणयला ड्रेस पाहिजे. घे मग. होय, ड्रेस दाखव प्रणयला. प्रणयला कुठला होईल? यल पाहिजे आला यल. हा, या बा इकडं आहे. ट्रिपल एक्सेल घे.
Triple XL.
Triple XL ना भेटणार मग. हॅलो गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईज, आजचा ब्लॉग असं तर भक्ती पाटीलने शॉप ओपन केलं कपड्याचं, तर आपण चाललो तिथे. तर बघा शकता घर त्यांचं. रोशन भाई बाईने डायरेक्ट डेकोरेशन करायला
करायला भेटणार ना हो. जरा थांब.
बाईने रिक्षा चालू केले.
30 रुपये.
सगळ्यांचं 30 के एकाच.
आता होतो घरात.
चलो.
आणि रोशन दादानी जुनाट चावल.
बस जुनाट चावल के.
जुनाट चावल.
गाईज, तर आपण पोहोचलोय फायनली शॉपवरती पंकज ठाकूर आणि भक्ती पाटील. दाखव तुम्हाला मी शॉप, बघू शकता. बघा, आता माणसं येतील.
अरे thank you. जुनाट चावल भाई, इकडे बघ. जुनाट चावल पोटा मना इकडं जाताना फोन करून.
होय मम्मी, प्रणय बघ काय करतो इथं, फुग्यानं टांगले इथं.
सहा प्लेअर काय, आमचा कॅप्टन सुद्धा नव्हता, तरी पण टफ दिले. समोर
भक्तीताई.
भाऊजी.
बर्थडे कोणता आहे? तुमचा आहे का?
हो भाऊजी. नाही नाही भाऊजी.
लिपिंग कापलंय.
केक कापा लागेल, केक कापा. बर्थडे ना कोणता तू?
करू यो उडू का? लास्ट करतो. चला रोशन, नीट उडव हं. माणसं उडवशील.
आणि स्वराच्या शिवपिंडावर क्षत्रिय रक्ताचा अभिषेक घालून मूठभर मावळ्यांना हाती घेऊन स्वराज्य स्थापनेची शपथ राजाने घेतली. तर राजा शिवछत्रपतींना त्रिवार त्रिवार अभिवादन करून आगरी कोळी कराड्यांची कुलस्वामी निर्मलाताई आणि भक्तीताई यांना. त्यानंतर निश्चितच अक्का साहेब कोण विसरणार मग? एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात हा फार महत्वाचा आहे. आणि मग अक्का साहेबांना घेतलेली मेहनत, आपल्या मुलीला दिलेली शिकवण आज सातत्यानं आपल्या मुलीनं आपल्या आईचं नाव, आपल्या वडिलांचं नाव अगदी संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवला. ते नाव आहे भक्तीताई पाटील. त्यांचे यजमान सन्माननीय पंकजदादा ठाकूर आज करतायत या कार्यक्रमाचे मुख्य ज्यांचं स्वप्न होतं आणि त्या स्वप्नाला तुम्हा सर्वांचा आशीर्वाद, तुम्हा सर्वांचा प्रतिसाद अपेक्षित आहे. पंचारती केली जाते. निर्मलाताई पालकर यांच्या शुभ हस्ते आपण खरं तर हा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न करणार आहोत.
पंकजचे सासरे आले नाही. पंकजचे सासरे कुठे आहेत ते?
आज आपला मराठी माणूस व्यवसाय क्षेत्रामध्ये पुढं व्हायला हवा या उक्तीप्रमाणे या गोडजोडीनं ही संकल्पना मांडली आणि इथून आपण पाहताय तर निर्मलाताई पालकर चतवार वाचा. Ganpati Bappa. Thank you so much. अतिशय आनंदाचा विषय आहे आणि हे फटाक्यांची आतषबाजी आहे. इथून सांगितलंय संपूर्ण सर्व स्त्रीला सांगितलंय संपूर्ण होम पंक्ती मेन कॉर्नरवर या शॉपचा ओपनिंग सेरेमनी सोहळा संपन्न होणारी फटाक्यांची आतषबाजी आपण पाहिली.
या काउंटरवर बसा, बसा काउंटरला.
श्रीफळ वाढवलं गेलं फडके साहेबांच्या शुभ हस्ते.
भाई बाकी नंतर आम्ही फुगडीला लावलं वरती.
आणि त्यानंतर
नाद आहे का माझा?
माजी उपसरपंच सन्माननीय
नाद आहे का माझा?
काय झालं पण आहे?
नाद आहे का बोलतो माझा? नादची स्पेलिंग येतं का?
काय बोलतो?
काय म्हणता?
नाथची स्पेलिंग येतं का बोलतो?
ना ना, नुसताच 12 नापास आहो.
छत्रपती
12 नापास ना फर्स्ट इयरला आहो.
पाटील ग्रामपंचायत त्यांच्याकडून जुन्या मोठे आपण पाहतोय. मागच्या सप्त्यात आकाशाई झालेला आपण दीपावलीच्या कलाकारांची कलाकारांची पाहिली, त्यामध्ये देखील फार
लय फास्ट फास्ट फोटो काढताय ना. हा, thank you thank you.
जिवंत कलाकारांना बोलवत असतो आणि त्या कलाकारांना मोठं वाव देण्यासाठी अनेक ठिकाणी अनेक प्रकारचे व्यासपीठ आहे. आज लोक बरोबरीने सर्व आयोजन करतात. त्यातीलच एक लीग म्हणजे कलाकार प्रीमियर लीग आपण पाहिली. त्यामध्ये देखील सर्व कलाकार आले. एक जरूर अगदी मोठी पण कलाकार
आता
आज.
इकडे बघा, एकदा इकडे बघा.
आता नाही, एकदा दिलं घ्यायचं नाही. संध्याकाळी लक्ष्मी टाइम आहे.
रश्मिता आणि विक्रांत एक रूम मध्ये दोघं भांडतील.
वा वा वा, एवढी घालले
भाई पकड जरा.
भाई, निकाल ले फोटो.
भाई पकड जरा.
भाई का
चांगलं लागतं का बघ.
टेस्ट कर.
पाच रास नुसतं ब्लॉगर.
शाळेत गेली मगून एक दोन आज बोलत का? म्हणून आज बोलत ना, मगून आज पाठ करत,
रविवार म्हणून ना गेली.
भेटला नाही.
मगून एक दोन आज बोलून घेत का?
एक मिनिट इकडे बघा, इकडे इकडे बघा.
अरे झाला तुझा आता.
रश्मिताला घाई झाली पण नाव पायल
आती बुके आम्ही नव्हता आणला, हिला आम्ही आणला.
बोलाल काय, बोलाल काय, बोलाल काय?
Happy birthday.
To
Happy birthday birthday.
Congratulation. ये ना 2 मिनिटं ये.
दिला.
थांबा एक मिनिट.
ग्लो असं असं ग्लो फुटला. हा गर्दी.
लय गर्दी. होय प्रणय, ओपनिंग झाल्या झाल्या कस्टमरची गर्दी.
जर तुम्हाला कामाला माणूस पाहिजे असेल तर आमची इथं आहे सध्या, आमच्याकडे ठेवले नाही ठेवतो. सॉरी सॉरी सॉरी, दाखव दाखव ताईंना दाखव. सॉरी सॉरी,
दाखव. उद्यापासून शाळेत जायचे. ये काय घेता? प्रणयला ड्रेस घेता का? प्रणयला ड्रेस पाहिजे. घे मग. होय, ड्रेस दाखव प्रणयला.
प्रणयला कुठलं होईल? यल पाहिजे आला यल. हा या बा इकडे आहे Triple XL घे.
मग ट्रिपल एक्सेल पाहिजे, triple XL.
Triple XL.
Triple XL ना भेटणार मग. Get out, Get out.
double XL भेटेल तुला. Double XL पाहिजे.
कॉपी राईट लाईन ना या.
लावू. हम नहीं डरता.
कस्टमरची लाईन लागले गाईस, बघू शकता तुम्ही.
कस्टमर नाही, कस्टमर कस्टमर नाही, कस्टमर कस्टमर करते खरा
कस्टमर
त्यावर रिटर्न असताना कस्टमर.
कस्टमर. हो, इकडे गर्दी बघू शकता.
मग तुझ्या सारखा थोडी लचका लचका.
2500ची शॉपिंग करा, तुम्हाला हेअरकट फ्री भेटेल.
हा ना, प्रणयनी मारून आले बघा. प्रणय
2500ची शॉपिंग करा, तुम्हाला हेअरकट फ्री भेटेल.
कुणी मारले?
लवकर या, शॉपिंग करा.
प्रणयनी मारले म्हणून सांगते हेअरकट. कुणीच मारले बघ.
प्रणयने हेअरकट मारून आले बघा.
दाखव फिर गोल गोल. हा केले रे खर्च. कितीची मारले?
400 रे.
4.5 रुपये. 4.5 बोलत. 450 का?
डिटेन केला ना.
चौघ चौघ इकडे बघा, चौघ माझ्याकडे. हा चला, एकदा ठीक आहे.
दाखव पोट कुठे निघले.
तुम्ही काढा ना तिघं
अरे
दादा, तुम्ही तिघं काढा. दादा,
हॅलो,
दादा,
चालवता नाही हो गाडी.
खरंच चालवता नाही.
ए तुम्ही दोघं दोघं आवरत सांगता, उतरू का काय करू ते सांगा तुम्ही पहिले.
गाडी ना चालवताय मग आता काय.
पण शपथ आम्ही गेलतो ना इथं जेडीचे घरात, तेव्हा ठोकलेली यांनी
उतरल्या उतरल्या चालत यायला लागाल
हा का?
खड्ड्यांना पडलेली मोठे.
मग खड्ड्यान टाकलेली बाई.
मस्त माझा बाप्पा येणार आहे, मला पांगली नको करून ठेवू.
माझा बाप्पा आमचा बाप्पा नाही का? बघ ना मग
अरे तुमचा बाप्पा आहे पण माझा
निशान बघ,
त्या
असतात ना.
इज्जतचा सवाल आहे.
दिवशी या वर्षी चांगला गणपती होते. गणपती बाप्पा मोरया.
ऐ, प्रणय भाई, इज्जतचा सवाल आहे,
हो, गेल्यावर सारखा मूड नको आप करू जरा
मग मूड ऑफ नाही व्हायला पाहिजे.
इज्जतचा सवाल आहे, रोशनच्या इज्जतचा सवाल आहे.
हा मग रोशन नीट चालव.
आता गाडी नीट चालेल.
कसा डोलो वाचून झाला तरी त्याला पुढचा दिसला पण नाही.
अरे बहुत दिखता है मेरे को.
लाईट दिसत सगळे गोल.
ए,
चला गाईस गाडी.
शिकवले म्हणा प्रशांत भाईने थोडी थोडी.
नशीब रिक्षा तरी चालवतेस तू, फोर व्हीलर चालव मला नाही
हा ना, हा ना, घेऊन घेऊन
फोर व्हीलर बी चालत.
वाले.
तो मुद्दाम नाही चालवी मम्मी, घरची कामा सांगतील म्हणून चालवी नाही तो.
हा करा रोशन,
रिक्षा घेऊन द्यायची याला.
मग
यांची मम्मी बोलले.
तर चला आता डायरेक्ट भक्तांच्या घरी गेला, आपला ब्लॉग कंटिन्यू करू.
माझं रिक्षा रिक्षा चालवते तर रिक्षा ते जेवून द्यावं लागेल ना.
मग
हा ना,
जर फोर व्हीलर चालवत असता तर
हा
मग
त्यावेळी फोर व्हीलर घेऊन दिली असती.
बोलणार देऊन आले अशी.
मग
युवान चालवायला लागल माझा.
तर चला आता सुखरूप पोचला, देवाची कृपा.
चला
गणपती
युवान चालवायला
का पोहोचू आता.
पोचलो शेवटीला.
चला गाईस, आता आम्ही जाऊ
आलो ना येत ना.
हा
वरती भक्ती पाटील त्यांच्या घरी जेवायला.
रोशन रिक्षा चालवत चालवत घर पण चाललं.
घर दिसत का ना तुला? आला की घर? आलो आलो, इथं लाव.
यो
अरे अरे
चली चली.
ला पोचलो एकदाशी.
Thank you Roshan.
हा मग बॉडीगार्ड घंटा नाही येत ना, पाय फोटो का bodyguard पाहिजे मग.
Roshan thank you बोला रे रोशनला.
त्याला मित्राला मंडळ आभारी आहे तुमचा, मला सुखरूप
पोचवला.
नाही का प्रशांत,
पोहोचवल्याबद्दल.
हा ना,
बोल thank you.
Mission successful.
Gift बिफ्ट द्या त्याला, चिल्ली विल्ली गिफ्ट द्या.
तो चिल्ली कसा खाईल?
चिल्ली लॉलीपॉप खाऊन आले.
मम्मी कशी कशी वाटली ड्रायव्हिंग?
लॉलीपॉप खाऊन आले का?
मस्त मस्त, मला आवडली.
भारी आहे ना ड्रायव्हिंग.
हा ये ये रे, त्याने काय नुसतं तुम्हाला घाबरवता ना आधी आगी
आता ही दोघं सांगत होता. हो का
प्रणय प्रणय.
समोर दूर काढता नाही दोघं.
चला गाईस, आता आपण वरती चालले भक्ती पाटील त्यांच्या घरी, तर जेवण वगैरे करू तिथं.
काही एकदम परफेक्ट रिक्षा चालवली. बघू आता रिक्षाच घेतो, रिक्षाच घेतो, बघतो बघतो ना ना प्रणय.
तर तुम्ही पण
रोशन?
हा?
रिक्षा घेता का? घे मग रिक्षा, बरं आहे उलट, रोजचा धंदा.
तुम्ही घेतले दोघे बस झाली.
मागे मागे किती?
हय रोशन, जेवायला या तुम्ही पण.
हा हो, सुरुवात करा, जसं लागेल तसं घ्या, भुकते नका, लाजू नका.
मम्मी, मम्मीचा उपास आहे. मम्मी उपास आहे ना? उपास आहे ना आज?
लागतं तू नाही बाबा, बिलकुल नाही.
चल हे चल चल, याची शोलेंची भाजी आहे.
हा.
दुसरा मस्त शेंगदाण्या शेंगाना ओले वाटाणे शाकटाच्या.
शाकटाच्या शेंगा आणा, शाकटाच्या शेंगा आहेत आणा म्हणा,
मग
काय आहे तर मटण आहे ना, शेंगा कुठं खाऊन चालले रे तू?
दोनच शेंगा खरंच.
वाटाण्याची भाजी आहे.
ये रे शेंगा नाही खायस मग काय खातोस तू
मग
अरे मला पण जाम पटकन.
यार? मग हा, याचा पुढचं दोन दात पडलाय ना, याला वरता नाही येणार शेंगा बरोबर.
पण आहे जाऊ भाई, काय
दाखव दाखव दात पण तुम्ही त्याचे Prashant Patil चा ब्लॉग बघता आणि त्याचे दात बघा स्वतःचे.
दात रिअल आहे. बरोबर आहे.
हा दाखव दात, तुझी दात दाखव ना त्यांना, कॅमेऱ्यान दाखव त्यांना.
हे काय
आमन दाखवू काय कॅमेऱ्यान दाखव, आम्ही शिकाव.
कला दात रिअल आहेत भाई.
दाखव ना जवळची.
सांगे ना, जवळचे घ्या कॅमेरा घ्या. ओके, तो दाखव ना किरल्यान ते.
मग माझे किरूच शकत नाही.
हा किरल्याला दाखव ना तू.
मला बटाटा पाहिजे.
मग लवर्शी बोलत बसले निसता.
हे हात लाव प्रणय, प्रणय हात लाव.
नाही हात लाव, काय आहे? मटका धरून ठेव.
फायनली त्यांना पोपटी खूप बनवलेली काय माहिती नव्हती.
मग सरप्राईज होता भाई, सांगायचं नव्हता.
सरप्राईज.
हो टाकलेलं.
आंबा पण टाकलेलं.
आंबा इथं होल पडायला कोणाला दिसलं पण ना. यो इकडे एक होल पडला बघू शकता पोपटीला.
वा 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 वा.
ठेव आता तिकडं.
ए प्लेट आण तिथून आतमध्ये.
आता ठेव सोनल, सोनल काही नीता, आता ठेव तिकडे बाजूला बस.
आता घे पोपटी तर काय बोलतोय,
नाही राईस खाल्लेला
आक्रमण करा, आक्रमण.
आक्रमण कर आता.
नाही हाणतो आपल्याला, हाणतो मेहंदी.
आम्हाला व्हेज खाला तरी जमल, व्हेज पण जमल चांगला.
हे प्लेट आणला ना.
ए तुला नाही भागेन. प्रिन्सू पोपटी आणली ये.
प्रिन्सीला माहित
ये काय
या बा आया पोपटी आहे.
कया पोपटी.
कुठे आहे?
काय कच्चा आहे बटाटा?
गरम आहे टाकीला.
शिजवा मग परत.
पोपटी ना हिरवी आहे, हिरवी आहे. शाकाहारी पोपटी.
होईल का तो? लहान पोर बनायला लागेल तो होईल.
ए छोटू इसको दिखाओ ना जरा.
काय ना बहिणीचं दुकान आहे, करावं लागल.
अय छोटू दिखा ना बाबा, क्या है, नीट दाखव भाई.
माराच लागतील.
प्रणय भाई.
आता त्यांची तर नमक खाल्ले तर आता घरी मारा नको.
नमकच खाले गे.
अरे होएगा तुमको की नहीं होएगा? नहीं होएगा तो लेने दो.
अरे तू लॉस घालवशील.
रेण्या तू बोलतो नाही काय सांग होय काय?
रहने दो बोलतो.
नाही आहे ना बारीक साईज.
छोटी साईज दाखव.
ए छोटू, छोटी साईज दिखाओ.
दिमागी दिमागी छोटा है तो साइज क्या दिखाएगा छोटी.
मोठा होतंय तिला.
बघू बारीक आहे बेटा.
9 वर्षाची आहे.
प्रणय बोलते छोटी साईज नाही बोलताय.
शिलाई मारायला जा.
नाही झाला तर आणू ना परत.
हा ना, रिटर्न पॉलिसी आहे.
ब्लॉग झाला पाहिजे का? घालून बघ ना तू, हेअर करून बघ भारी दिसते.
कलाकार प्रीमियर लीगला पंकजने आणि भक्तीने दोन ट्रॅक फ्री ठेवलेल्या, ते ऑफर बंद झाली.
बंद झाली आता.
बाई. थांब, थांब. कॅमेरा हात नको ठेवू.
सोनल, तू कशी आली? अच्छा.
त्यांनी घेतले बघ त्यांनी.
अच्छा.
डिलीट कर.
ए रोशन, कौशी दाखवतो छोटू कपडा.
छोटू कपडेवाला, छोटू कपडेवाला.
बाई, पॅन्ट घालून बघ तू. जा तिथे चेंजिंग रूम आहे, फक्त पॅन्ट घालून पप्पाला दाखव.
अरे जाके आओ.
अल्टरनेट.
टेलर बाहेरच बसले का?
काय बाबू, लाव लाव. हा, ठेव तिथेच.
हे घरी कोण आहे?
बरोबर दिले ना size?
बाई बाई.
मोबाईल खिडकीवरच राहिला.
छोटू
अल्टरनेशन करायला लागू बस.
भारी आहे, भारी दिसत आता नवीन कपडा.
पॅन अल्टर करायला लागू बस.
होय.
पॅन्ट माकल तिची.
होय छोटू, बरोबर दाखवलं रे कपडा.
पॅन्ट माकल तिची, वरती करा ती पॅन्ट माकल.
ए, राहू दे, गाडी काढ.
ते ना कपडे कोण नेल बोलतो?
तुला आवडलं का बाग? ए, इकडे बाबू, तुला आवडलं का? आवडलं? अरे वा.
आज भाऊ आले मग भाऊंनी दीदीसाठी कपडा घेतला, तो कपडा
कपडा सजेस्ट कुणी केला?
कोणी? छोटू, छोटू भाईनी आपले.
तो दे. तिला ट्रायल साठी नेली, बघू कसं दिसते. ट्रायल साठी नेली, तिच्या पप्पा सोबत चल बोलते आता अशीच. हे कपडा बोलते की पिशवीत दे. आवडला का?
मस्त आवडलं.
नवीन कपडा कोणाला आवड नाही सांग.
तिला बोललो काय ग तू हसतच असते, नाही बोलते कधी कधी लढते.
सगळ्यांना आवडतं.
काय रडते का?
लढते. लढते.
लढते.
लढते.
लढते.
लढते.
लढते.
तो आता काय आमची लादी पुसायला घेतलं का तुम्ही तो आतमध्ये सगळा?
चोरीस तोरीस मोठा होतो बरोबर.
पुस मग. चांगलं आहे.
पडायची बोलती पण जास्त गपचूप गपचूप. निघा बाहेर का बंद करू? करू का बंद?
नको नको थांब, थांब,
काय मग निघा पटापट.
तुझं साप. काय सांगू तुला मी आता.
बंद करायचा टाइम झाला दुकान. हा.
वेल झाली.
भाई आला एकदाशी.
आपले पुरून निघतील ते.
Thank you, visit again. लवकर कपडे घ्यायला या.
रोशन काय? ओय रोशन कायला बोलतो फुल इल. थंडी वाजतो ना काय? गाईस बघा मम्मी साल्या गँग आलेली आहे. मग काय एवढी थंडी नाही आपल्या इथं. इथं लई थंडी आहे. गाईस, खूप थंडी लागते इथं. तर प्रणयची बोबरी बोलली एवढी थंडी बघून.
नाही नाही, जाऊ दे.
जाऊ दे, होतं कधी कधी.
रात्रीचे वाजले 2.
हा.
आता मी पितोच ते.
रात्रीचे वाजले न 2 न रोशन यो प्रणय फिरतो गोल गोल.
झिंगाट झाला.
झिंगाट.
आम्ही रिक्षा असं
अरे थंडी वाजतो, दात चावतात.
पोळीला बोलतो बोर.
रोशन.
कोणचा बर्थडे आहे? बर्थडे आहे का तुमचा? हा का, हॅपी बर्थडे.
Thank you.
गोव्याला गेलो बरोबर मी
कोंडून ठेवले भाईला.
ओ
खो.
गाडीचा लॉक खोला ना.
हो.
टोप दिले.
खुल्ला.
नाही टोप आणते ना, टोप.
काय बोलता रोशन?
जो काही
खूप काम केलं, दमलो.
आणि प्रणयला भेटतील उपटी.
बाबा पोपटी.
लय मेहनत केली.
पोपटी नाही, ती हिरवी झाली.
काम करून दमलो बघा.
दमलो लय शिन. बघा पोपटी खाते आता. कोणची पोपटी घालायच्या?
फादर, डॅडी.
खावचल काय परत नाही परत.
सगळ्यांनी चार चार खा पटकन.
समोसा पण नाही होता फ्रीज मध्ये ठेवला तर.
चार चार खाल्यावर काय व्हायचं आपला?
मी फुकट ठेवला.